महाराष्ट्रभरामध्ये मतमोजणीची रणधुमाळी चालू आहे. कोणता पक्ष आघाडी घेईल आणि कोणता पक्ष पि- पिछाडी घेईल या संदर्भामध्ये महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, चर्चेला उधाण आलेलं आहे. आज प्रत्यक्षात सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि अ, त्याच अ, पार्श्वभूमीवर जर आता विचार करायला गेलं तर आताची जी माहिती आहे, करंट माहिती जी आमच्या हाती येते, तर भारतीय जनता पार्टी अ, बारा, अ, शिंदे गट सहा, अजित पवार गट एक, ठाकरे गट दहा, शरद पवार गट सात आणि काँग्रेस तब्बल अकरा जागांवरती पुढे असल्याची अ, माहिती अ, सध्या प- अ, पुढे येत आहे. अ, आज अ, परभणी अ, लोकसभा विधानसभाचा लोकसभाचा जर विचार केला तर अ, सध्याची जी घडी आहे, आजच्या आताच्या घडीला खासदार, माजी खासदार, सध्याचे विद्यमान खासदार बंडु जाधव एक लाख पासष्ट हजार दहा मतांनी, अ, तर अ, महादेव जानकर एक लाख अठ्ठावीस हजार वीस मतं, तर पंजाब डख वंचित बहुजन आघाडीचे सत्तावीस हजार सात अ, शे दहा अ, यांना सध्याच्या घडीला मतदान पडलेले आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे अ, लोकप्रिय उमेदवार खासदार बंडु जाधव हे तब्बल तीस ते पस्तीस हजाराच्या लीडने पुढे असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.